अहिल्यानगर congress शहर जिल्हाध्यक्षपदी माजी नगरसेवक दीप चव्हाण यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आलाय. अहिल्यानगर शहर congress पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी माजी नगरसेवक दीप चव्हाण यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा माजी नगरसेवक फैयाज शेख तसेच यूथ आयकॉन शम्स हाजी समीर खान यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तर यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण म्हणाले, congress पक्ष ही केवळ एक राजकीय संस्था नसून ती एक विचारसरणी आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते आतापर्यंत देशाच्या घडणीत काँग्रेसनं मोलाची भूमिका बजावली आहे. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासारख्या नेत्यांनी देशाचं भविष्य घडवलंय. तर rahul gandhi यांच्या संघर्षमय नेतृत्वाखाली देशातील सामान्य जनतेचा आवाज बुलंद केला जातोय. त्यांच्याच नेतृत्वाखाली congress पक्ष पुन्हा एकदा देशाचं प्रभावी नेतृत्व करेल आणि सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी लढा उभारेल, असं चव्हाण यांनी ठामपणे सांगितलंय. तर नगर शहराच्या विकासाबाबत बोलताना ते म्हणाले, अहिल्यानगर महानगरपालिकेत गेल्या काही वर्षांपासून प्रशासनाचा मनमानी कारभार सुरू आहे. विकास कामांच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार सुरू असून या भ्रष्टाचारावर आवाज फोडण्यासाठी आणि पारदर्शक कारभार निर्माण करण्यासाठी congress पक्ष संघर्ष करेल. नागरिकांच्या प्रश्नांची दखल घेऊन त्या सोडवण्यासाठी आंदोलनात्मक भूमिका घेण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. तर या सत्कार समारंभाप्रसंगी माजी नगरसेवक फैयाज शेख, यूथ आयकॉन शम्स हाजी समीर खान, तबरेज खान, फरहान शेख, नियाज सय्यद, अजर खान, अल्फेज खान, आफताब शेख आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना शम्स हाजी समीर खान यांनी सांगितलं की congress पक्षच खऱ्या अर्थाने जनतेचे प्रश्न सोडवू शकतो. सत्तर वर्षाच्या शासन काळात देशातील सर्व घटक समाजाला बळ देण्याचं काम काँग्रेसनं केलंय. सध्या देशात महागाई, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, महिला अत्याचार, युवकांची व्यसनाधीनता यांसारख्या गंभीर समस्यांचा सामना जनतेला करावा लागतोय. तरुण वर्ग दिशाहीन होत असून त्यांना योग्य दिशा देणं ही आजच्या काळाची गरज आहे. rahul gandhi यांचं नेतृत्व प्रेरणादायी असून त्यांच्या विचारांवर आमचा पूर्ण विश्वास आहे. दीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगरमध्ये congress पक्ष अधिक भक्कम होईल आणि सर्व धर्म, जाती, वर्गातील लोकांना न्याय देणारे संघटन म्हणून पुन्हा एकदा उभे राहील, असा विश्वासही शम्स खान यांनी व्यक्त केलाय. अहिल्यानगर शहरात राजकीय अपरिहार्यता निर्माण करून चालत नाही, तर वास्तववादी काम आणि लोकांचा विश्वास जिंकणं हे आमचं प्राथमिक उद्दिष्ट असेल. congress पक्ष हा संघर्षातून घडलेला आहे. यापुढेही congress सामान्यांच्या हितासाठी संघर्ष करत राहील, असं शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांनी सांगितलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.